आहे म्हणलं हे आणि ही किती आपल्याला थोडक्यात शहाणपणा सांगितला म्हणलं काय.
हां.
ते मी त्या सचिन का त्याच्या चुलत्याच्या मुलाला ते पट्टू म्हणणार आहे काय, त्याला म्हणलं मी येड्या म्हणला त्यांचं काय बघितलं आहे म्हणला तू काय, त्यांच्या वस्तीवर जा म्हणला, तिथं किती बघ म्हणला, जनावर गिनावर किती आहे ती म्हणला, देशी गुरं गिरं म्हणला काय, असं त्यानं मला म्हणलं बरं का.
हां. हं. हं, हं. हं.
हं, असं झालं आहे आमचं. मग सहजासहजी काय तुम्ही <laughs> गाठ पडली तुमची आमची.
आपल्या वयापेक्षा कोणतरी कमी वयाचं सांगणार आहे.
हां <laughs> बरोबर. हां, आपल्या वयापेक्षा कमी वयाचं म्हणलं मी म्हणलं हे मला प पटलं बाबा, तू बोललेलं मला पटलं.
नाही पटलं का मी सांगितलेलं? हां. तुमची परिस्थिती बघून, तुमची धडपड बघून एखादा चांगला माणूस चांगल्या रुपयाला घेणारा कोणतरी समाजात तयार असतो, पण त्याची बातमी आपल्यापर्यंत पोचत नाही मामा.
नाही तयार असतो, पोचत नाही
मग ती पोचवायच तर मी काम करतोय,
असं. <laughs> बरोबर आहे, खरं आहे खरं आहे.
कळलं का? समजा ही अमुक अमक्याच्या घरी अमुक अमके वस्तू आहे आणि समोर कोण आला तर त्याला समोर दाखवणं तो भाग वेगळाच.
हं. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
तर चांगल्या बैलाचं असलं समजा तर तुम्हालाही दहावीस हजारला एकाच पाच पन्नासला ऐकते.
हां हां एक ते मग आता मी दोन तुम्हाला सांगितलं, मी माझ्या माझ्या म्हणजे माझ्या रक्ताच्या कधी खोटं बोलायचं आपल्या हे आयुष्यात नाही काय.
बरोबर आहे.
मग हां <laughs> मग मी खरं अशी ते सांगितलं बाबा ही आवताचं बैल लावले काय आणि ही काय पोटात नाही इंजेक्शन.
तुम्ही जुनी माणसं शक्यतो खोटं बोलत नाही. हां. हं, हं, हं. तुम्ही खोटं बोलणार असं तर मला म्हणता येत नव्हतं का तुम्हाला?
<laughs> होय की?
तुम्ही मला म्हणता येत होतं की की चांगल्या बैलाचा आहे गाजलेल्या, असे लई शेतकरी सांगते ती.
काय गे सांगते ते.
हे आमच्या मोबाईलवर पोराच्या व्हिडिओ आला होता, आम्ही गाई तिकडे नेली होती आणि ते अमुक अमक्याचं बैल आहे लय गाजलं आहे म्हण, ते एवढ्या एवढ्या पैशाचं आहे म्हण, असं पण बोलायला आलं असतं तुम्हाला.
हं, हं, हां हां. नाही ना, बोलायला आलं असतं पण ते तसं नाही.
पण ते तुमच्यासारख्याला शोभत नाही बोलायचं.
हे मला आहे चुकीत नाही. गडी म्हणलं मोटरसायकलीवर येऊन आपल्यापाशी ते ग- आपल्या गाईचं फोंडाचा फोटो काढून हे बघतोय म्हणल्यावर आहे काय, मग आपण अं, ते आपल्या रक्तातच नाही खोटं बोलायचं, कमी आहे तसंच आहे.
हं. हां, तुम्ही खरं बोलताय म्हणून मी पण तिथं वेळ दिला.
<laughs> वेळ दिला, बरोबर आहे.
म्हणजे कसं ते नशिबाने वेळ मिळून आली.
आहे. मिळून आली मिळून आली.
तुम्ही खोटं बोलताय खरं बोलताय हे काय मला माहीत नसते, बरोबर आहे?
<laughs> ना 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 बाबा, तुझं शब्द काय शब्द एकदम मला पटला काय.
हां. आज लवकर सून आणि पोरगा आलं तर या घरी, आपण तिथं दहा वीस मिनटं जरा सावलीला झाडाखाली बसून बोलू.
बरं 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 बरं.
कसं आहे, एकमेकाच्या अंगणात एकमेकाच्या आयुष्यातल्या शेती संबंधित जनावर संबंधित गोष्टी बघितल्याशिवाय सुद्धा डोक्यात टोबा पेटत नाही द्या.
हां, टोबा पेटत नाही ना.
नाही शेंबडात माशी गुंडाळल्याने दररोज सकाळी उठायचं आणि संध्याकाळपर्यंत तीच आहे ती कामं.
हां <laughs> तेच आहे, तेच तेच काम तेच
पण त्यातनं बदल घडवता येतो, पण सांगायला जाणीव करून द्यायला
आहे की? हां, डोक्यात प्रकाश अं, पडायला पाहिजे हो, पाहिजे.
माणूस कोणतर पाहिजे.
कारण आता भाव, बाप, आय, बहीण सांगल म्हणून नाही ती दिवस संपलं.
संपलं संपलं.
कारण मुळातच त्यांच्या डोक्यातच नसल्यामुळे ती कशी सांगणार?
नसते कसं सांगणार ते? <laughs> बरोबर आहे.
हा.
नाही नाही, खरं आहे, खरं आहे.
हां, मग समाजातून एखादा माणूस जर आपल्याला असं सांगा येत असेल तर तोच आपला परमेश्वर, देव, आई, बाप, बहीण, भाऊ सगळ्या रूपात येतोय म्हणायचं.
होय. नाही नाही, खरं खरं आहे. नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे. ही वाडवडिलांनी दिलेली आम्हाला बुद्धी आहे मामा.
नाही नाही, बुद्धी बुद्धी काय हरकत नाही बाबा. तुझं भारत एवढं अं, तुझं वडील एवढं ज्ञानी नाही नाही.
त्यांच्या परीने, त्यांच्या वयानं, त्यांच्या काळानुसार आहेत.
<laughs> नाही आहे, पण ती बोलून दाखवलं ना आमच्याशी त्याने जास्त कधी असं वेळ दिली नाही, बोललं नाही.
हां.
काय ते तेवढं मोजकंच बोलते तेवढं काय <laughs> मोजकंच बोल ते असं एवढं बोलत नाही.
हां हां. नाही, ते बोलणाऱ्याला बोलतोय माणूस, पण जास्त संपर्क नसणाऱ्या माणसाला जास्त बोलत नाही.
हां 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 हां, जास्त संपर्क नाही आपला.
हां.
असंच टाईम शिरीच का होतं काय.
जुनी कधी एखादी ओळख असेल तर ती माणूस बोलणार.
काय होय. ना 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 खरं आहे, खरं आहे.
पण माझं काय काम आहे की सरसकट बाबा चांगलं जेवढं सांगता ते तेवढं सांगायचं.
ना ना खरं आहे, खरं आहे.
मग त्यातनं कोण जागं व्हायचं, कोणाचा कष्ट कोणी कुठं घालायचं, कोणाचा वेळ कोणी कुठं द्यायचा आणि कोणाला मान सन्मान द्यायचा हे प्रत्येकानं ठरवायचं.
हं. होय होय.
या तिथं आल्यावर बोलू अजून भरपूर का.
चालतं चालतं हा या. हां हां हां, चालतं चालतं चालतं, येतो येतो, हा ठीक.
हां हां, ठीक आहे.